नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. वयम चळवळीच्या कायदेशीर मार्गदर्शनामुळे जव्हार तालुक्यातील पेसागाव बेजपाडा यांनी स्वशासनाची प्रभावी अंमलबजावणी करून मोठा बदल घडवून आणला आहे. पेसा, वन हक्क, रोजगार हमी, ग्रामपंचायत अधिनियम यांची सखोल माहिती मिळाल्यानंतर ग्रामस्थांनी उत्पादक ग्रामसभा घेऊन निर्णायक निर्णय घेतले. ग्रामस्थांनी पेसा अंतर्गत मिळणारा निधी योग्य नियोजनाने वापरून मोठी कामे केली. रोजगार हमी योजनेत कामे मिळाल्यामुळे स्थलांतर कमी झाले. ग्रामसभेने पन्नास हेक्टर क्षेत्रावर सामूहिक वन हक्क घेतला असून उर्वरित क्षेत्रासाठी अपील दाखल केली आहे. विकास कामामध्ये मोठी भर. रोजगार हमी अंतर्गत गावात जाणारा कायमचा रस्ता तयार झाला. यापूर्वी फक्त पायवाट होती. विहीर खोलीकरण व इतर जलस्रोतांमुळे पाणी टंचाई कमी झाली. शेती आणि वन उत्पादनावर आधारित उद्योगांना चालना मिळत आहे. सुपोषण भाजी वाढीमुळे सेंद्रिय भाजीपाला उपलब्ध झाला. शिक्षण आणि आरोग्य सुविधांमध्ये सुधारणा केली. ग्रामस्थांचा आत्मविश्वास वाढला. बेजपाडा ग्रामस्थ जत्रू घाटाळ म्हणतात, वयम चळवळीने आम्हाला आमचे अधिकार समजावले. आता गावाचे निर्णय आम्ही स्वतः घेतो. वयम चळवळीच्या मदतीने बेजपाडा गावाने स्वशासनाचे आदर्श मॉडेल उभे केले असून हे मॉडेल पालघर व नाशिकमधील अनेक पेसा गावांना प्रेरणा ठरत आहे. वयम चळवळ बेजपाडा गावासाठी एक महत्त्वाचा आधार ठरली. या चळवळीने गावकऱ्यांना त्यांच्या हक्कांबद्दल जागृती करून दिली आणि गावाचा विकास आपणच करायचा हा आत्मविश्वास निर्माण करून दिला. कायदे, योजना, निधी याबद्दल माहिती नसल्यामुळे अनेक वर्ष विकास थांबलेला होता, पण वयमच्या मार्गदर्शनामुळे ग्रामस्थांना योग्य दिशा मिळाली. वयम चळवळीने बेजपाडा गावाला हक्काची जाण, निर्णयक्षमता आणि स्वावलंबन दिले आणि त्यातूनच गावाचा खरा विकास सुरू झाला. बेजपाडा गावाने वयम चळवळीच्या मार्गदर्शनातून स्वशासन कसे राबवावे याचा आदर्श नमुना तयार केला आहे. ग्रामसभेची ताकद, कायद्याचे ज्ञान आणि सामूहिक निर्णय प्रक्रिया यांचा उपयोग करून एका छोट्या पेसा गावाने मोठा बदल घडवून आणला. बेजपाड्याने दाखवून दिले की योग्य मार्गदर्शन, एकजूट आणि हक्कांची जाणीव मिळाल्यास कोणतेही गाव स्वतःचा विकास स्वतः घडवू शकते. बेजपाड्यासारखे प्रयत्न इतर पेसा गावांनीही केल्यास संपूर्ण आदिवासी भागातील अनेक गावांमध्येही विकासाची नवी दारे निश्चितच उघडू शकतात. News police reporter Ishwar Mukane, Jawhar.
नमस्कार, मी पेसा ग्रामसभा बेजपाडा. जर आम्ही पेसा ग्रामसभेमध्ये बसायला लागलो तेव्हा वयमकडून मार्गदर्शन भेटले आणि मार्गदर्शन भेटताच आम्हाला जे मार्गदर्शन केले त्याच्यावरून सामूहिक वन हक्क दावासाठी अपील केला. ते अपील आमचं शंभर हेक्टरपेक्षा जास्त जास्ती होते, पण आम्हाला फक्त पन्नास हेक्टर भेटलं आहे. त्यामधून आम्ही हे भेटलेलं आहे पन्नास हेक्टर आहे. याच्यामध्ये आम्ही हे काजू लागवड केली आणि हे काजू लागवड आहे त्यामध्ये हे प्रत्येक रोप आम्ही जिओटॅग केलं आहे. आणि इकडे आहे हे इकडे बांबू आहेत. आणि गेल्या साली पाणीची सोय नाही होती म्हणून आम्ही इकडे बाटलीची सोय केली होती. हे ठिबकसाठी हे बांधलेलं आहे, कार कारण पाणी फार लांब आहे. आणि यावर्षी आम्ही सी एस आर फंडामधून हे ड्रीप केलं आहे. बाकी काजू आणि करंज, अडुळसा, बांबू हे आम्ही दोन हजारपेक्षा जास्ती लावलेलं आहे या सामूहिक क्षेत्रामध्ये. आणि हे आम्ही पी एफ आर एम सीमध्ये सामूहिक वन हक्क समिती आहे त्याची मीटिंग करून आणि हे साफसफाईची करून घेतली, कारण बाहेरच्या लोकांचा त्रास झाला नाही म्हणून. याच्यामध्ये गुरे आणतात आणि बाकीचे वनवा नाही लागला पाहिजे. अजून हे जे झोपडं आहे याच्यामध्ये मी वॉचमन म्हणून काम करतो आहे. आणि बाकी कोणी जर आम हे याच्यामध्ये काम करणारे माणसं येतात त्यासाठी मी काय म्हणजे काम अडचण असली ते मी मीटिंगमध्ये सांगतो आणि पुढचे मार्गदर्शन वयमकडून भेटते. वयमच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पेसागाव घोषित केला आणि पेसागाव घोषित झाल्यामुळं आम्ही दर महिन्याला बसू आणि दर महिन्याला बसल्यामुळे हे सगळं तिकडे बघायला भेटले ते त्याच्यामुळे करता आले. दर महिन्याला बसल्यामुळे आम्हाला हे सामूहिक वन हक्क दावा करता आला आणि वृक्ष लागवड करता आली. वयमच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला हा रस्ता भेटला. आधी आमच्या गावात पायवाट होती, येथे ह्या रस्त्याला मोटरसायकल पण येत नव्हती. आता आम्हाला हा रस्ता गावात येण्यासाठी झाला. आम्ही वृक्ष लागवड केली, त्यामध्ये हा सी एस आर फंडातून हा नदीतून पाईप आणला आहे आणि इकडे आहे हा ड्रीप केला आहे लाईनीला आणि ही टाकी आहे, यामध्ये हा नदीतून पाईप येतो, याच्यातून पाणी टाकीमध्ये टाकतो.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.